कसं आहे माहीत आहे का, प्रत्येक वेळेस पुरुष चुकीचा नसतोय. पुरुष खरं तर त्याचा जन्म, ज्या वेळेस पुरुषाचा एका जन्म होतोय त्यावेळेसच फक्त आनंद साजरा केला जातोय. बाबा मुलगा झाला, मुलगा झाला, पेढे वाटा, आनंदाची गोष्ट, मला मुलगा झाला, मुलगा झाला, फक्त त्याच वेळेस. बाकी त्याच्या जीवनात एवढा संघर्ष असतोय ना बास, त्याला रडायचं देखील चोरी आहे. एका पुरुषानं रडलं बाबा, त्याला कोणत्या गोष्टीचा त्रास होतोय, त्याला काहीतरी त्याचं मन दुखावलं गेलंय, कुठं तर त्याला खूप त्रास होतोय आणि तो रडतोय, तिथं देखील त्याला नावं ठेवली जातात. गड्यासारखा गडी रडायला लागलाय, पुरुष रडायला लागलाय, तिथं पण त्याला टोमणं सहन करावं लागतोय. एखाद्या लेडीजला चुकून साधा पुरुषाचा असा धक्का जरी लागला ना तरी पण तिथं तो चुकीचा ठरला जातोय. इकडं त्या त्या बिचाऱ्याचा डोळा कामातून का गेलेला असे ना, त्याला चुकून माकून बाईला जरी धक्का लागला ना तरी पण तिथं तो पुरुषच चुकीचा. मला सर्वच जण आता मला सांगा, माझ्या जागी मी 3 लेकरं सांभाळतोय, मी हे माझं एक मलाच माहीत आहे किती मोठं काम आहे हे. 3 लेकरं एका पुरुषांना सांभाळणं हे किती अवघड आहे. ते माझ्यासारखं कुणी असतील ना त्यांनाच फक्त समजू शकेल. आणि माझ्या जागी एखाद्या बाईनं जर ह्या 3 लेकराचा सांभाळ केला असता आणि ह्या 2 महिन्यात त्याला एवढी सहानुभूती मिळाली असती, बाप रे बाप, सगळ्यांनी त्याला सिंपती दिली असती. मला मला फरक पडत नाही, तुम्ही मला एक पुरुष असून रडतोय बाबा, रडला बाबा असं म्हणा काय म्हणा, मला तिथं फरक पडत नाही. तिथं मला अशा पण कमेंट आला, त्याला बिचारा किती त्रास आता आहे, बिचारा किती सहन करतोय, तो आतून तुटून गेलाय, पाक डिप्रेशनमध्ये जातोय, अशा कमेंट आल्या. त्या कमेंट तेवढ्याच बास माझ्यासाठी. त्याचे काय म्हणत होते बाकीचे, बाबा पुरुष असून रडतोय असं तसं, त्यांना मी लक्ष पण नाही देत. पण आपला समाज असा आहे भावांनो ताईंनो, प्रत्येक वेळेस पुरुषाला चुकीचं ठरवतोय प्रत्येक वेळेस. अहो साधं कोणतं एखाद्या समजा की एखादा चहाची टपरी सुरू केली कोण्या पुरुषाने, हां, तर त्याला काही लोक एवढं महत्त्व देणार नाही किंवा त्या गोष्टीकडे लक्ष देणार नाही. पण तेच काम एखाद्या लेडीजनं करू द्या की बापरे पुरीनं चहाची टपरी टाकली बाबा, बापरे, म्हणजे त्याला किती एवढी सिंपती देत्याल की बासच. तसं माझ्यासोबत घडायला लागलंय की मी माझ्या 3 लेकरांना घेऊन मी माझं मी जगायलोय, तरी पण काही नमुने असे आहेत बाप रे बाप. बरं जाऊ द्या, त्या पूजाचं तर विषय सोडून द्या. ते लोक तुम्ही म्हणताय ना ते तू रडतोयस दादा, ते तुला अजून रडवतील, तू हसत राहा, ते तुला बरोबर ते जाग्यावर येतील.
रडायचं कारण असं होतं भावांनो, मला एवढा त्रास होतोय ना, माझा त्रास मलाच माहिती आहे ना. तुम्ही माझ्या जागी असले असते ना तर तुम्हाला समजलं असतं. हा एखादा कोण असेल ना माझ्यासारखं, त्याला बरोबर माझं दुःख समजलं असेल. माझं हे जो काही मी सांगतोय ना प्रत्येक वेळेस पुरुष चुकीचा ठरतोय, हे सांगण्याचा उद्देश एवढंच की बाबा मीच चुकीचं, बरं जाऊ द्या, तरी पण मी काय बोललो, हा मी चुकलो, जाऊ दे पूजा, सोड विषय, माफ कर, असं तसं लय बोलायला लागलोय एवढं विनवणी करू करून. आता काल त्यांना दवाखाना होता म्हणे, आज सरळ म्हणतात आमचा बाजार आहे, हे आहे, आम्ही काय मोकळे नाही. मग यावरून ओळखून जायचं त्या बाईला मला सोडचिठी पण द्यायची नाही आणि तिला माझ्याजवळ पण यायचं नाही, तिला माझ्या लेकराची काळजी नाही, तिला माझी काळजी तर ते सोडूनच द्या. हां, त्या कुणातरी एका ताईची कमेंट होती, दादा तुझी वेळ जातीये निघून, जाणार नक्की, पण त्यांची वेळ येणार. मग त्यांची वेळ येणारच आणि त्यांची वेळ आल्याच्या नंतर मग मी त्यांना सांगतो नेमकं माझं का आहे ते. मला आता ह्यांची परमिशन घेत बसण्यात काय सुद्धा उपयोग राहिला नाही आहे बघा मित्रांनो. मी गपचूप आपलं काय करायचं ते करून टाकावं वाटतंय मला, गपचूप उगं काय तर करून टाकावं. आता काय तर म्हणजे इथं लगेच म्हणू नका तू तर कालच मरतो म्हणला होता, आज का मेला नाही बरं. लोकांचं लय अवघड आहे, अशा कमेंट येत्यात. आता त्या दिवशी कधी तर मी बोललोय का मी मरायलोय म्हणून, लगेचच मला कमेंट आली, तू तर काल बोलला मरायलास म्हणून, अजून जिवंत आहे का, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. अरे बाप रे, अशा कमेंट नेमकं मला समजून घेणारच कोणी नाही असं मला पण वाटायला लागले. मी बोलतोय काय, लोक बोलत्यात काय, आणि त्या कुठं लग्नाच्या हळदीचा दिसला इथं थोडंसं हळद लागलेली, लगेच म्हणायला लागले लग्न झालं, त्या वहिनीचा फोटो दाखव की, त्या दुसऱ्या वहिनीचा व्हिडिओ टाक की. अरे बाबा लग्न झालं नाही तर कुठनं दाखवून कुठनं टाकू व्हिडिओ, कोण्या पण बाईचा हात पकडून आणून दाखवू हो का मी ही दुसरी करून आणली म्हणून. मला मारतील की लोक कोणाच्या पण बायकोला असं ओढून आणल्याच्या नंतर. का कोणाचं पण फोटो कसं टाकू बरं मी. हां, ज्यावेळेस माझं होईल त्यावेळेस मी दाखवेलच की बघा बघा मी दुसरं लग्न केलं म्हणून. लय अवघड आहे, खरंच लय अवघड आहे. पुरुषाच्या जातीला जगणंच मुश्किल आहे. फक्त तो जन्माला येतो त्यावेळेस त्याच्यासाठी आनंद साजरा केला जातो, मुलगा झाला मुलगा झाला म्हणून पेढे वाटले जातात. मग नंतर जिंदगीभर त्या बिचाऱ्याचे हालच आहेत जिंदगीभर.
कुठली कमेंट कुठं टाकताय ते तरी तुम्ही पण विचार करत जावा भावांनो. उगाच मला मारून जिवंतपणीच मला श्रद्धांजली वाहू नका. मेल्याच्या नंतर तुम्ही द्या की श्रद्धांजली, चांगला होता बिचारा, हसत होता म्हणून. लय मला कसं आहे माहीत आहे का, मला हसायलाच लय आवडतंय हो. आणि मी आनंदी राहायला खूप आवडते. पण या 2 महिन्यात असा एक एक मिनटं मला एक एक वर्षासारखा जातोय असं वाटतंय ना. आता काय सांगू तुम्हाला, आता बोलायला जाईल मी एक, लगेच उद्या श्रद्धांजली वाचाल.